हां, आता बाकीच्याही गाड्या आहेत आपल्याकडे. फॉर्च्युनर आहे, सियाज आहे, सियाज.
आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
काय नाही, माझ्या शेतामध्ये लाईटचे जे विद्युत तारा आहेत ते 5-6 फुटाच्या अंतरावर, 7 फुटावर आहेत. तिथून कडबा नेताना माझं ट्रॅक्टर वरोडा येथे MDR 24 या रोडवर कडबा घेऊन येताना दोन्ही ट्रॉलीतील कडबा जळून खाक झाला. ट्रॉलीचं नुकसान झालं, जीवितहानी झाली नाही, याबद्दल मी समाधानी आहे. परंतु या तारा ओढून घेण्यासाठी MSEBला वेळोवेळी माननीय खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी मी विनंती करून, अर्ज करून बऱ्याच वेळा थकून थकून गेलो. सदरील अधिकारी तारा तुटल्या तरी फोन उचलायला तयार नाहीत. आता मी मॅडमची सही आणलेली आहे, माझ्या हातात मॅडमची सही आहे. हां, मॅडमनी सही केली आहे. परंतु सदरील खालचे जे कर्मचारी आहेत ते काम करायला तयार नाहीत. ते म्हणतात खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून ते काम करून घ्या आणि तुम्ही त्यांचे पैसे पेड करा.
कडबा किती होता?
कडबा जवळजवळ 10,000 कडबा होता.
बरं.
दोन ट्रॉलीमध्ये 10,000 रुपयाचा कडबा होता.
बरं.
आणि ट्रॉलीचं नुकसान एक 10-20 हजार झाले, टायर फुटले.
मग आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आहे की MSEBनं ही कामं पुढे तरी अपघात होऊ नये आणि झालेल्याची नुकसान भरपाई MSEBनं मला द्यावी.
आपलं नाव?
बबन विठ्ठल गोंगडे, राहणार उपळा.